गणेश नाईक यांनी आज ऐरोली ते बेलापूर जेट्टीपर्यंत असणाऱ्या कांदळवनाची पाहणी केली. मुंबई, नवी मुंबई तसेच ठाण्याचा काही भाग येथील कांदळवनांची संख्या कमी होत आहे. त्यामुळे नव्याने खारफुटीचे रोपण चिखलाच्या जागी करण्यात येणार आहे, असे गणेश नाईक यांनी म्हटले. महाराष्ट्रात आणखी नऊ टक्के झाडे वाढवण्याची गरज असल्याने महापालिका, जिल्हा परिषद, गाव खेडोपाडी झाडे लावणे गरजेचे आहे, असे देखील नाईक यांनी म्हटले. कांदळवन परिसरात अनेक लोकांनी डेब्रिज टाकून तिथे अनधिकृत घरे बांधली आहेत. तर अशा लोकांना मी प्रेमाने समजावतो, ही कांदळवनाची जागा आहे, त्यामुळे अशी जागा अडवणे योग्य नाही. तुमच्यावर कोणतीही कारवाई करण्याची माझी इच्छा नाही, असे देखील गणेश नाईक यांनी म्हटले. मात्र जर गुंडा टाईपची खट पद्धतीची लोक असतील तर त्यांचा त्यांच्या पद्धतीनेच बंदोबस्त करण्यात येईल, अशी देखील तंबी गणेश नाईक यांनी दिली. एमआयडीसीच्या लोकांनी कांदळवनाच्या काही जागा लोकांना विकलेल्या आहेत, तर या संदर्भात सत्य तपासण्याचे आदेश अधिकाऱ्यांना दिले आहेत व ज्यांनी कोणी असा चुकीचा प्रकारे विक्री केल्याचा प्रकार आहे त्या अधिकाऱ्यांवर संबंधित खात्याला कारवाई करण्यास आमच्या माध्यमातून सांगण्यात येईल, असे देखील म्हणाले. त्यांनी केलेल्या पापाची त्यांना फळ भोगू द्या, असे देखील नाईक यांनी म्हटले. बेलापूर जेट्टीपासून ऐरोली जेट्टीपर्यंत पन्नास सीटांच्या बोटी देखील उपलब्ध करून देण्यात येतील, असेही नाईक यांनी म्हटले.
हे बघा, बाब अशी आहे की नो डाऊट मुंबई शहर, मुंबई उपनगरे आणि काही पार्ट ठाणे जिल्हा या ठिकाणी कांदलवनाचा भाग पार्टली कमी झाला, परंतु रायगड जिल्हा, रत्नागिरी जिल्हा, सिंधुदुर्ग आता एक एकूण बाराशे एकोणचाळीस हेक्टर ही दोन वर्षामध्ये वाढ झाली. आणि येताना आता आम्ही चर्चा श्री रामारावांच्या बरोबर केली, ज्या ज्या ठिकाणी मडफ्लॅब आहे म्हणजे चिखल लो टाईटला तो आपण शोधून काढायचा आणि तिथे पुन्हा नव्यानं रोपण करायचं मँग्रोव्हचं, अशा प्रकारचा कार्यक्रम त्या ठिकाणी ठेवलेला आहे. आणि एकूणच जे अभिप्रेत आहे, कारण महाराष्ट्रामध्ये टोटल वन एकवीस टक्के आहे, टोटल केंद्र सरकारच्या सांगण्यानुसार तीस टक्के महाराष्ट्रात वन व्हायला पाहिजे अशा प्रकारची, म्हणजे अजून नऊ टक्के छाया म्हणजे झाडांची वाढ व्हायला पाहिजे. त्याच्यामध्ये सोशल फॉरेस्ट्री आहे, महानगरपालिका क्षेत्रामध्ये झाडं लावणे, नगरपालिका क्षेत्रात, ग्रामपंचायत, जिल्हा परिषदच्या माध्यमातून आता हायवेजला सुद्धा झाडं लावण्याचा प्रयोग चालू आहे. उदाहरणार्थ आपलं नागपूरहून येणारा समृद्धी महामार्ग, त्याच्या दोन्ही बाजूला आणि सेंटरला मी प्रस्तावित म्हणजे आमच्या पी सी सी एफनं सांगितलं की तुम्ही M S R D C बरोबर तुम्ही पत्रव्यवहार करा आणि ती जबाबदारी फॉरेस्टला घ्या, म्हणजे फॉरेस्टला पैसे पण मिळतील, झाडं पण वाढतील आणि त्याचं संगोपन करायची जबाबदारी सुद्धा आपल्याकडे घ्या. आता एकूणच विदर्भामध्ये सत्तर टक्के फॉरेस्ट आहे, बहात्तर टक्के, पालघर जिल्हा हा स्पेसिफिक तीस टक्के फॉरेस्ट आहे, पण ठाणे जिल्ह्यामध्ये फॉरेस्ट त्या मानानं कमी आहे. तर ती एकूण बॅलन्स करण्याचा प्रयत्न निश्चित केला जाईल आणि जे केंद्रीय वन विभागाला अभिप्रेत आहे तीस टक्के फॉरेस्ट, त्याकडे वाटचाल जोरदार सुरू आहे. नाही नाही, हे बघा, बाब अशी आहे की आपल्या महानगरपालिका व सिडकोनी ज्याला गावाच्या भोवताली, शहराच्या भोवताली जो अंतिम रस्ता बनवलेला आहे त्याच्या पलीकडे सुद्धा काही लोकांनी डेब्रिज टाकून त्या ठिकाणी झोपडे वगैरे काय केलेले आहे. अज्ञान आहे त्याच, म्हणजे मी त्यांच्या रागवत नाही, पण मला दुःख आहे की टीजवरच्या त्या म्हणजे लाकडं ठेवण्याकरता त्या ठिकाणी ती जागा अडवायची. तर मी अधिकाऱ्यांना सांगितलेलं, प्रेमानं त्यांना समजावून सांगा बाबांनो की हे वन विभागाचा असलेला जो कांदळवन कक्ष आहे, विभाग आहे, त्याच्या कायद्याच्या हे फार विरुद्ध आहे. तुमच्यावर तसं बघायला गेलं तर डायरेक्ट केसेस भरून तुम्हाला अटक पण होऊ शकते, पण तशा प्रकारचे लोकांना अटक करणं हे आपलं ध्येय नाही किंवा माझा तो उद्देश नाही. माझं म्हणणं सगळ्यांना सतर्क केलं पाहिजे, सगळ्यांचं प्रबोधन केलं पाहिजे, अवेअरनेस म्हणजे त्या लोकांमध्ये जागृती निर्माण केली पाहिजे. आणि मग असे खट लोक असतील जे गुंडा टाईपचे, मग त्या लोकांचा बंदोबस्त त्याच पद्धतीने केला जाईल. परंतु सर्वसामान्य नागरिकाला अतिशय समजूतदारपणातून तुमच्या हातून या चुका घडतात, याच्यातून पर्यावरणाचा ऱ्हास होतोय, याच्यातून एकूण नियमाचा आणि कायद्याचा भंग होतोय, कृपया तुम्ही आम्हाला सहकार्य करा, अशा भावनेतून लोकांशी वागा, अशा प्रकारच्या मी सूचना केलेल्या आहेत. आपल्या ऐरोलीच्या पटणी जो भाग आहे ना, पटणीचा भाग, तिथे एम I D सीची काही जागा आहे. एम I D सीच्या लोकांनी कांदळवनातला काही भाग फॉरेस्टचा तो आपला समजून लोकांना विकलेला आहे. त्याबाबत अधिकाऱ्यांना मी सूचना केल्यात, याच्यातलं सत्य शोधा, खोट्या कुठल्या गोष्टी सिद्ध करण्याच्या पाठीमागे लागू नका, पण सत्य असेल ना, कोणाची पर्वा न करता तुम्ही त्या गोष्टी नमूद करा. त्या त्या अधिकाऱ्यांनी ज्याने हलकटपणा केलेला आहे त्या अधिकाऱ्यांच्यावर कारवाई करण्याकरता निश्चितपणे आम्ही संबंधित खात्याला सांगू. नाही झाली तर, आणि त्याच्यामध्ये सुदैवानं तुम्ही पत्रकार बांधव भगिनी हे तुम्ही अलर्ट आहात, तुम्ही या सगळ्या गोष्टी निदर्शनास आणतात. आणि काही काही जे चिटर रुटर काही एन जी ओज आहेत ते काही छोट्याफार प्रमाणामध्ये आहेत, परंतु मेजॉरिटी एन जी ओज हे एकूण पर्यावरणाचा समतोल राहावा म्हणून, जंगलाची कत्तल होऊ नये, मँग्रोव्हची कत्तल म्हणून जागृत आहेत. त्या सगळ्यांच्या मदतीनं त्या घटकाने काही हायकोर्टामध्ये केसेस टाकलेले आहेत. त्या केसचा आधार घेऊन मी आमच्या खात्याच्या म्हणजे मँग्रोव्ह डिव्हिजनला सांगितलेलं की प्रेमानं सांगा, सुरुवातीला जाऊन कॉन्फिडन्स मारण्यापेक्षा बाबा तू ही कायद्याचा नियमाचा भंग करतोस, हे तूच चूक सुधारून घे, न पेक्षा मग त्याच्या ठिकाणी कायद्याचा बडगाव निश्चितपणे उगारला जाईल, मग त्या ठिकाणी कोणाची पर्वा केली जाणार नाही. हे बघा, जे पब्लिक युटिलिटी करता ज्या काही गोष्टी असतील त्या गोष्टींकरता वन विभागानं अतिशय आपलेपणाच्या भावनातून तुम्ही त्या ठिकाणी त्या गोष्टीकडे बघा आणि त्यांना मदत करा. आता एम I D C एरियामध्ये, मापा एरियामध्ये फॉरेस्ट लगत फॉरेस्टच्या जागेत भूखंड प्लॉट तयार केले आणि विकले, त्याची पण मी फॉरेस्टच्या अधिकाऱ्यांना सांगितलेलं आहे, याची इन्क्वायरी करा आणि जे घटक जे एम I D सीचे अधिकारी जाणून त्यांनी फॉरेस्टमध्ये अतिक्रमण केलं असेल त्या लोकांनाच तुम्ही जा विचारा किंवा त्यांच्या अगेन्स्ट केसेस दाखल करा आणि let them face the consequence of their own creation. त्यांनी केलेल्या पापाची फलं त्यांना भोगू द्या. या बजेटच्या मध्ये ऐरोलीच्या परिसरामध्ये कांदलवनामध्ये एलिव्हेटेड अशा प्रकारची फुटपाथ बनवून लोकांना त्याचा आनंद घेण्याकरता तरतूद केलेली आहे. साधारणपणे मला वाटते साधारण मार्च एप्रिलमध्ये त्याची काम पण सुरू होऊन जाईल. तशा प्रकारचे मुंबईमध्ये दोन ठिकाणी ज्याला मँग्रोव्ह ऑब्झर्वेशन गॅलरी किंवा पाथ दोन ठिकाणी आहे. बहुतेक एप्रिल महिन्यामध्ये एकाचं तर उद्घाटन होण्याची शक्यता आहे मुंबईमध्ये आणि ऐरोलीमध्ये ते आहेच. त्याच्या पलीकडे जाऊन तुम्हाला सांगतो, मी एम एम बीला मी आमदार असतानाच एम एम बीला पत्र लिहिलं होतं. जी ऐरोलीची जेटी आहे ती आता बारा तासाकरता ती आपल्याला तिथून चढ उतार म्हणजे प्रवाशांची करता येते, परंतु ती जेटी थोडे अधिक खाडीत नेऊन राऊंड the clock म्हणजे चोवीस तास त्या फिशरमन लोकांना त्याचा वापर करता आला पाहिजे आणि आपल्या एम एम मँग्रोव्ह डिव्हिजन कडून जे प्रवासी जातात त्यांना सुद्धा त्याचा वापर करता आला पाहिजे. अशा प्रकारची ती एम एम बी ची डिपार्टमेंटकडून ती जेटी वाढली जाईल. आणि त्याच्यानंतर लोकांना आज तुम्ही जर बघित चित्र कसं आपण ज्याला बोटीत तशा प्रकारच्या बोटीत रात्रंदिवस चालाव्यात, लोकांना ह्या खाडीचं या समुद्राचं आकर्षण वाटावं, लोकांना फ्लेमिंगोचं दर्शन व्हावं. की आता लोक फ्लेमिंगो फक्त आपण तुम्ही जे फोटो देता ते टीव्हीवर बघतात, पण प्रॅक्टिकली बघण्याचं भाग्य सगळ्यांना नाही लाभलं. भविष्यकालामध्ये येथे एक हिंद प्रवासी वाहतूक सहकारी सोसायटी स्थापन मी करायला सांगितली होती, त्याच्यामध्ये प्रकल्पग्रस्तच आहेत. मी एम एम बी कडे परवानगी घ्यायसाठी त्यांना सांगणार आहे आणि वन विभागाच्या कांदळवन विभागाची परवानगी घेऊन ऐरोलीमधून जसे आपल्या छोटी बोटी आहेत त्या पन्नास पन्नास सीटच्या बोटी तर त्या तिथेच फिरतात. ती बोट तिकडून इथे लागेल बेलापूर जेटीला ना बेलापूर जेटीवरून म्हणजे तो एक प्रकारचा प्रवास पण लोकांना होईल कुठल्या ऐरोलीपर्यंत. म्हणजे आता आपल्या नवी मुंबईमध्ये तशी ट्रॅफिक जाम काही क्षणाला असते, संध्याकाळी ट्रॅफिक जाम होते, त्याच्यासाठी सुद्धा पर्याय आम्ही शोधतोय, परंतु हा प्रवास सुद्धा लोकांना सुखकर होईल असं मला वाटतं. त्याचा वापर आपण कसा केला जाईल. आता उदाहरण त्या एन आर आयच्या बाजूला ती या ठिकाणी जेटी आहे, ती गाड्या वाहून नेण्याकरता कसे त्या बोटीमध्ये गाड्या, आता त्याच्यातलं फक्त म्हणजे हलकटपणा एक केलेला आहे सिडकोवाल्यांनी की त्या लोकांनी या सेक्टर पंधरा मधून इतका सुंदर हा सेक्टर पंधरा वन टाइम प्लॅनिंग मध्ये मीच बनवलाय, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, बदनाम झालो त्याच्या त्या बदनाम कर त्याला जे रस्ते उखडले त्याला काही घटकाने ते उखडलेले रस्ते दाखवले ना, बघ गणेश नायकांचा वन टाइम प्लॅनिंग बघा. आता आपल्यापैकी काही पत्रकार त्याच्यात आहेत, आता मी कोणाचं नाव घेत नाही, पण त्याला बदनाम गणेश नाईकला केलं. पण आज सेक्टर पंधरा बघितल्यानंतर लोक बोलतात यार is feeling like abroad, परदेशात आल्यासारखं वाटतं, वाटतं ना. तर आता ह्या बजेटमध्ये सुद्धा दर वर्षाला एका नोडमध्ये एक सेक्टर वन टाइम प्लॅनिंग मधला होणार आहे आणि साधारण दहा वर्षामध्ये Navi Mumbai will like sector fifteen C B D. नाही, त्याच्या सुधारणा करण्याकरता बघ आता त्याची मला एक आनंद वाटला की ज्या वेटिंगमध्ये असलेल्या पॅसेंजरना एसी केबिनमध्ये ठेवलेले अशा प्रकारची सुविधा आहे हे बघून मला आनंद वाटला. परंतु जाताना त्या जे त्याला आपण फ्लोटिंग जो पार्ट होता तो तितका सुरक्षित नाही वाटला, म्हणून मी काही सूचना केलेल्या आहेत आणि कसल्याही प्रकारचा कोणाचा अपघात होण्यापूर्वी त्या दक्षता घेण्याची पक्की सूचना केलेली आहे.
माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ मिळतील.